संपूर्ण महाभारताचे सार. 1. जर मुलांच्या चुकीच्या वागण्यावर तुम्ही आज नियंत्रण ठेवलं नाही तर शेवटी तुम्ही असहाय्य होणार आहात. 2. तुम्ही कितीही बलवान असा, परंतु अनीतीने तुमचे ज्ञान, अस्त्र, शस्त्र, सामर्थ्य, आशीर्वाद सर्व काही व्यर्थ ठरणार आहे. 3. मुलांना इतकं महत्त्वाकांक्षी बनवू नका की विद्येचा दुरुपयोग करीत स्वतःचा नाश करून घेऊन ते सर्वनाशाला आमंत्रण देतील. 4. कोणाला असं वचन कधीच देऊ नका की तुम्हाला अधर्मासमोर शरण जावं लागेल. 5. संपत्ती, सामर्थ्य आणि सत्ता यांचा दुरुपयोग आणि दुराचारी लोकांची संगत शेवटी आत्मविनाशाचे दर्शन घडविते. 6. विचाराने अंध व्यक्ती म्हणजे मद्य, अज्ञान, मोह, काम आणि सत्ता देखील विनाशाकडे घेऊन जाण्यास कारणीभूत ठरते. 7. प्रत्येक कामात छल व कपट निर्माण केल्याने आपण नेहमीच यशस्वी होऊ शकत नाही. 8. नीती, धर्म आणि नियत या कर्माचे नियम पाळल्यास जगातील कोणतीही शक्ती आपल्याला पराभूत करू शकत नाही. 9. मनुष्याच्या बुद्धीची सांगड जर विवेकाशी घातली असेल तर जीवनाची दोरी प्रभूहाती सोपवून ईश्वराधिष्ठित प्रयत्नांची पराकाष्ठा केली तर विजयाची निश्चितच खात्री असते. या 9 सूत्रांकडून धडा घ्या, अन्यथा पुढे महाभारत होणे निश्चित आहे. जो इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि संपून जातो, आणि जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीच संपत नाही. हीच नियती आहे. दुसऱ्याची वाट लावण्यापेक्षा त्याला चांगली वाट दाखवण्याचं काम करा, अन्यथा आपली केव्हा वाट लागेल हे सुद्धा कळणार नाही. माणसाचा दर्जा हा जात, धर्म व मिळकतीवरून ठरत नसतो, तर तो विचारांवरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, शेवटी हिशोब कर्माचा होत असतो. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.